ज्या पद्धतीनं आमच्या भगिनीवर अत्याचार झाला तिनं सुसाईड केलं परंतु महिला काँग्रेस या प्रकरणाला सुसाईड मानत नाही आम्ही समजतो आरोपीकडनं झालेला त्यांचा बाब आहे की या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारच्या नेतृत्वामध्ये अशा प्रकारच्या महिला भगिनीवर अन्याय एक महिन्यापासून बघतोय जागोजागी मर्डर होत आहेत बघितलं आपण ते रिक्षावाले जे बंधू होते त्यांचा मर्डर झाला इकडे एक मर्डर झाला एवढीच एवढंच नाही तर आमच्या बीडची एक शेतकऱ्याची मुलगी आमची भगिनी डॉक्टर संपदा मुंडे जिने अहोरात्र त्याग करून अभ्यास केला आणि एवढ्या मोठ्या चांगल्या पदावर गेली मान सन्मान मिळवला परंतु ज्या पद्धतीनं आरोपीनं त्यांना त्रास देण्याचा काम केला त्या विरोधामध्ये त्यांच्यावर ज्या पद्धतीने अत्याचार झाला या प्रकरण आज हल्ली चर्चेमध्ये सर्व महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये आहे या प्रकरणामुळे पुन्हा एकदा आपल्या या देशाची या महाराष्ट्राची मान खाली झाले झालेली आहे न्यायचा हक मिलनेत ही कन्सेप्ट घेऊन आज आम्ही महाराष्ट्रभर महिला काँग्रेस कमिटी आदरणीय संध्याताई सवाल लाखांच्या नेतृत्वात काम करत आहोत आदरणीय प्रदेश अध्यक्ष सपका दादा यांच्या नेतृत्वात काम करत आहोत ज्या पद्धतीनं आमच्या भगिनीवर अत्याचार झाला तिनं सुसाईड केलं परंतु महिला काँग्रेस या प्रकरणाला सुसाईड मानत नाही आम्ही समजतो आरोपीकडनं झालेला त्यांचा हत्या आहे आणि त्या अनुषंगाने आपण बघितलं दोन तीन दिवसापूर्वी आम्ही महाराष्ट्र महिला काँग्रेस कमिटीच्या का अध्यक्ष यांच्या यांच्यासहित आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या भगिनी शहराध्यक्ष जिल्हा अध्यक्ष आम्ही डॉक्टर संपदा मुंडे यांच्या घरी त्यांच्या आई वडिलांना भेट देण्यासाठी गेलो होतो अतिशय म्हणजे संवेदनशीलता आपण ज्याला म्हणू की आम्ही त्यांच्या आई वडिलांना बघितलं ज्या पद्धतीनं त्यांना त्रास होतोय खरंच ही लाजिरवाणी बाब आहे की या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारच्या नेतृत्वामध्ये अशा प्रकारच्या अन्यायचार सतत घडत आहे या विरोधामध्ये आज शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या का आमच्या जनरल सेक्रेटरी आदरणीय वंदनाताई जगताप यांच्या नेतृत्वामध्ये प्रभाग क्रमांक तेवीस या ठिकाणी आम्ही डॉक्टर संपदा मुंडे यांना श्रद्धांजली देण्याचं या ठिकाणी जमा झालेला आहे त्याचबरोबर आमची मागणी आहे महिला काँग्रेसची जोपर्यंत आरोपींना जोपर्यंत या आरोपींना फाशीची शिक्षा होणार नाही तोपर्यंत महिला काँग्रेस महाराष्ट्रातच काय कुठेच शांत बसणार नाही प्रशासनही याची नोंद घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर आमच्या स्वर्गीय जी भगिनी आहे डॉक्टर संपदा मुंडे हिला न्याय मिळाला पाहिजे शहरामध्ये आपण बघतोय आणि अशात हल्लीत तर एक महिन्यापासून बघतोय जागोजागी मर्डर होत आहेत बघितलं आपण ते रिक्षावाले जे बंधू होते त्यांचा मर्डर झाला इकडे स्टेशनला एक मर्डर झाला एवढीच एवढंच नाही तर आमच्या काँग्रेसची भगिनी आहे रजिया रजि रजिया ताई ना त्यांच्या सुद्धा मुलाचा मर्डर झाला म्हणजे शहरामध्ये एवढं मोठं पोलीस प्रशासन असताना जखियाबाजी शहरामध्ये एवढं मोठं पोलीस प्रशासन असताना आमची भगिनी काँग्रेसची हिच्या मुलाची हत्या करण्यात आली काही त्याच्या शरीराच्या पार्टची कटिंग सुद्धा करण्यात आली म्हणजे ही एकदम गोष्ट आहे तरी प्रशासन शांत आहे पोलीस प्रशासन फक्त निवेदन स्वीकारत मात्र यावर कडक कारवाई करत नाही एकीकडे लोक बटन बटन बटनचं से सेवन करतायत नशा करतायत त्यांना कळत नाही मित्र मित्राच्या पोटात चाकू कुपोसतोय एवढे हालत या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे खराब झालेले आहे आम्ही याचा सुद्धा जाहीर निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो कि आपन ये सगे आ है। आपन ये मात की आपण ये जे गुन्हेगारी आहे तर आपण याच्यावर मात केली पाहिजे हा गुन्हे ही गुन्हेगारी या ठिकाणी संपवली पाहिजे जगताप मैडम ने हमारे जो हमारी मुंडे मैडम का इंतकाल हुआ है उनका जो कैंडल मोर्चा आज यहाँ है और जो जिस तरीके से उसको दरीदरी से जो जो बदमाश लोगों ने उनके साथ कार्ड किया है उन लोगों का निषेध करने के लिए महिला कांग्रेस को जो हमारी बहन जिस तरीके से काम करती है तो हम दूसरे बार ट्रम्प में भी महिला की आवाज उठाने वाली उसके साथ हमारी बहन जगताप मैडम और सब पूरे महिला कांडल का, मार्च हम मुंडे मैडम के समर्थार्थ में श्रद्धांजलि इस की इसलिए पलटन मध्य डॉक्टर संपदा मुंडे जी दर्शवण्यात आलेली आत्महत्या मात्र एका बाजूने जर बघितलं की ती त्यांची क्रूर हत्या आहे आणि त्यांच्या हातावरती लिहिलेली सुसाईड नोट या सुसाईड नोटमध्ये त्यांनी अक्षरशः लिहून दिलेलं आहे की पोस्टमॉर्टम करत असताना भारतीय जनता पक्षाचे काही लोक त्यांच्यावरती कुठल्या पद्धतीमध्ये दबाव आणायचे खोटी पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार करा म्हणून त्यांच्यावरती दबाव आणायचे आणि आश्चर्यजनक घटना म्हणजे महाराष्ट्राची महिला आयोग त्यांनी क्लीन चिट दिलंय देवेंद्र फडणवीस साहेब जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे त्यांच्या स्टेजच्यावर ज्या व्यक्तीचा आरोप ज्या व्यक्तीवरती आरोप लावण्यात आला ज्याचं नाव संपदा मुंडेंच्या हातावरती लिहिलेलं होतं तो व्यक्ती त्यांच्या स्टेजवरती होता अत्यंत दुःखदायक ही घटना आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने महिला काँग्रेस कमिटीची आमची भगिनी आदरणीय जगतापताई तसेच या शहराची महिला अध्यक्ष आदरणीय दीपालिताई मिसाळ या सर्व महिलांनी शहरामध्ये विविध ठिकाणी स्वर्गीय संपदा मुंडे यांना न्याय मिळवण्याकरिता ठिकठिकाणी मोमबत्ती वाहून श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही तीव्र शब्दामध्ये काँग्रेस पक्षाच्या वस्तीने निषेध व्यक्त करतो आणि जे कोणी गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्यावी अशी आमची सर्वांची मागणी आहे And press the bell icon. Never miss an update.